namaskar, Sridevi kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बहुगुणी पौष्टिक अशी हिरव्या माठाची भाजी. झटपट तयार होते, खायलाही फार मस्त लागते आणि सर्वांना आवडते अशी हिरव्या माठाची भाजी बनवायला सुरुवात करूया. हिरवा माठ म्हटला म्हणजे बहुगुणी पौष्टिक लोहयुक्त अशी भाजी आहे. भाजी घेताना जास्त मोठी किंवा जास्त कोवळी घेऊ नये, अशी मध्यम स्वरूपाची भाजी घ्यायची. हे पहा. आणि भाजी निवडताना भाजीच्या पानाची जी दांडी आहे, जो देठ आहे तोच घ्यायचा, जास्त निबर काडी घेऊ नये. या पद्धतीने अशी भाजी निवडून घ्यायची. हे पहा, पानाला जी फांदी आहे कोवळी काडी तीच घ्यायची, जास्त पाठीमागचा जो निबर देठाचा भाग आहे तो घेऊ नये, तर पुढचाच जो कोवळा भाग आहे तोच घ्यायचा. या पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेतली. भाजी आता सर्व धुवून घेतली आणि धुवून थोडीशी चिरून घेतली, जास्त बारीक नाही चिरली तर हे पहा या पद्धतीनेच मी अशी थोडीशी जाडसर ही चिरून घेतली. आता भाजीतील सर्व पाणी मी निथळून घेतले. यासाठीचे साहित्य पाहूयात. तर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरलेले, त्यानंतर घेऊया तिथे दोन लाल सुक्या मिरच्या अशा मी हातानेच तोडून घेतल्यात आणि नऊ ते दहा लसण पाकळ्यांचे काप करून घेतल्या. त्यानंतर घेतली आहे हिरवी मिरची, तीन ते चार हिरवी मिरची बारीक कट केलेली. माठाच्या भाजीत अशा लाल सुक्या मिरच्या जर अशा थोड्याशा कुरतडून टाकल्या तर फार मस्त लागते आणि मिरचीसुद्धा या भाजीतली फार छान लागते. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातलं आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर लसणाचे काप घालून घेऊयात. लसण पाकळ्या थोड्याशा जास्तच घ्यायच्या आणि बारीक असे काप करायचे. लसूण थोडा जास्त घेतला की ह्या भाजीला मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर घालून घेतल्या लाल सुक्या मिरच्या. लसूण चांगला तांबूस रंगावर होऊ द्यायचा आणि मग नंतर मिरची घालायची. त्या हिरवी मिरचीसुद्धा मी इथे घालून घेतली आणि थोडंसं परतवून घेऊयात. आता फोडणी चांगली परतली गेली, लसूणही लालसर झाला. आता घालूया यात चिरून घेतलेला कांदा आणि कांदाही यामध्ये मिक्स करूयात. थोडासाच कांदा परतवायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आहे. थोडासा कांदा परतवून घेतला फोडणीमध्ये की आता यात घालून घेऊयात आपण पाणी निथळून घेतलेला हिरवा माठ. इथे भाजीचं मी सर्व पाणी असं निथळून घेतलं आणि मगच अशी भाजी घालायची. तर भाजी चिरताना जास्त बारीक चिरू नये, फक्त अलगद अशी जी एखाद दांडी राहिली असेल त्याच अशी चिरून घ्यायच्या. आता गॅस मोठ्या आचेवर करून भाजी अशी उलटपालट करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने उलथाण्याने भाजी मस्त अशी फोडणीत उलटून घ्यायची.
भाजी एकसारखी उलटपालटच करायची, चांगली परतवून परतवून घ्यायची फोडणीमध्ये. भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत भाजी मस्त अशी या फोडणीमध्ये परतवून घ्यायची. इथे आपण सर्व पाणी निथळून घेतलं होतं म्हणून माठाच्या भाजीत अजिबात पाणी दिसत नाहीये. तर सर्व अशी मिक्स करून घेतली आणि भाजीचं प्रमाण कमी झालं, थोडीशी अर्धवट शिजत आली की मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. असं शेवटी पा-, पालेभाज्यांमध्ये मीठ घातलं तर अंदाजही बरोबर येतो आणि भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकलं जातं. आता मीठ घातल्यानंतर एकदा पुन्हा मस्त मिक्स करून घेतली आणि मिठामुळे आता थोडंसं भाजीला पाणी सुटले. आता भाजी आपण एक तीन ते चार मिनटं मंद आचेवर शिजू देऊयात. माठाची भाजी थोडासा शिजायला वेळ घेते. तर हे पहा, एक तीन ते चार मिनिटांनी झाकण काढून घेऊयात. तर हे पहा, मंद आचेवर मी एक तीन ते चार मिनटं भाजी वाफेवर शिजू दिली. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, अजिबात भाजीमध्ये पाणी नाहीये. मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी झालं होतं, ते सुद्धा आता कमी झालं आणि भाजी मस्त अशी सुटसुटीत आणि शिजून गेली आहे. खायलाही फार मस्त लागते आणि लाल सुक्या मिरचींचा टेस्ट या भाजीमध्ये फार छान लागते. घालताना लसूण थोडासा जास्त घालायचा आणि लाल सुकी मिरची फार मस्त लागते. आता गरमागरम हिरव्या माठाची भाजी आपण सर्व करून घेऊयात. गावाकडील पद्धतीत जेव्हा शेतात किंवा मळ्यात जातात तेव्हा भाकरीची टोपली ही सोबत घेऊन जातात आणि त्यावर अशी हिरव्या माठाची भाजी किंवा मेथीची भाजी किंवा झुणका, तर झुणका भाकरीसुद्धा असा टोपलीत घेऊन जातात. मी इथे डाळ कांदा बनवून घेतला आहे आणि आहा, मस्त असं गावरान पद्धतीसारखा कांदा फोडून घेतला आणि फार रुचकर असं हे साधं जेवण लागतं. दिसायला एकदम साधं जेवण आहे शेतातील किंवा मळ्यातील सारखं, पण पोटभर जेवण होतं दुपारचं. तर गावरान पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.